अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा, आता गुरुचरित्र म्हटलं की प्रत्येकाच्या अंगावरती काटा येतो की ही सेवा माझ्याकडून घडेल का, गुरुचरित्राचं पारायण माझ्याकडून घडेल का. पण तुमच्या मनात खूप इच्छा असते की माझ्या हातून माझ्या घरामध्ये एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण घडावं. बघा, गुरुचरित्राचं पारायण करावं ही जरी गोष्ट मनात आली ना तरीसुद्धा तुम्ही खूप भाग्यशाली आहात. कारण गुरुचरित्राचं पारायण करणं हे मनात येण्यासाठी सुद्धा महाराजांची इच्छा लागते. जिथे महाराज आहे, जिथे महाराजांचं वास्तव्य आहे तिथे काहीच असं अशक्य नाही आहे. त्यामुळे तुमच्या जर मनात येत असेल, वारंवार येत असेल तर गुरुचरित्राचं पारायण करावं तर तुम्ही आवर्जून करा. पण बघा, आपण संसारिक माणूस आहोत, जे आपले ताई आहेत, दादा आहेत, कोणी कोणी वर्किंग असतं, त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण हे सकाळच्या वेळेतच केलं जातं, नंतर करून चालत नाही. ते आपल्याला सकाळी करणं शक्य नाही, तर अशा वेळेस काय करायचं? मी असं काय करू जे केल्याने मला गुरुचरित्राचं पारायण केल्या इतकंच फळ मिळेल, असं काय करावं? तर त्यांच्या सगळ्यांसाठी हा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे व आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. तर बघा, गुरुचरित्र हा ग्रंथातील पाचवा वेद मानला जातो. गुरुचरित्र ग्रंथ हा अतिशय पवित्र ग्रंथ आहे, त्यामुळे असंच आपण त्याला हाताळू शकत नाही. एक दोन अध्याय वाचण्यासाठी आपण गुरुचरित्र हा ग्रंथ हाताळू शकत नाही. त्यामुळे तो अतिशय पवित्र ग्रंथ आहे, त्याची पवित्रता राखणं सुद्धा आपल्या हातामध्ये आहे. त्यामुळे बघा, आता गुरुचरित्राचं पारायण तर करायचं आहे मला, पण मला ते शक्य नाही आहे. नियम अटी ऐकूनच आपल्या अंगावरती काटा येतो की हे शक्य माझ्याकडून होईल का, हे पारायण माझ्याकडून घडेल का, या सेवा काळामध्ये मला काही त्रास होईल का, ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पडेल का, या सेवेमध्ये खंड तर पडणार नाही ना, ही सेवा कशा प्रकारे करू, या सेवेमध्ये काय काय खाऊ, काय नको खाऊ, असे भरपूर प्रश्न पडतात. ह्या नियम अटी ऐकूनच तुम्ही पारायणाकडे पाऊल टाकत नाही किंवा वेळेचं सुद्धा बंधन असतं, त्यामुळे तुम्ही करत नाही. तर त्या सगळ्यांसाठी आजचा व्हिडिओ मी घेऊन आले आहे. बघा, गुरुचरित्राचं तुम्हाला पारायण करण्याची खूप इच्छा आहे, तुमच्या मनामध्ये खूप दिवसांपासून असं येतं की गुरुचरित्राचं पारायण आपल्या घरामध्ये झालं पाहिजे, पण तुमच्याकडून ते शक्य होत नाही आहे. अशा सर्व लोकांनी एक पुस्तक सांगते मी, तशी तुम्हाला 3 पुस्तक सांगणार आहे, 3 ते 4 पुस्तक सांगणार आहे मी. ते सगळे पुस्तकं तुम्हाला घेऊन यायचे आहेत, छोटी छोटी आहेत. आता तुम्हाला मी बाहेर आहे सध्या, त्यामुळे तुम्हाला दाखवण्यासाठी माझ्याकडे सध्या नाही आहे ते पुस्तक. बघा, 52 श्लोकी गुरुचरित्र म्हणून तुम्हाला पुस्तक मिळेल. कोणत्याही पुस्तक, जे पुस्तकांचं स्टोअर असतं, बुक स्टोअर, तिथे मिळून जाईल किंवा मठामध्ये मिळून जाईल तुम्हाला, किंवा पूजा साहित्याच्या दुकानात तिथे सुद्धा मिळून जाईल. 52 श्लोकी गुरुचरित्र त्यांना मागताना काय मागायचं, 52 श्लोकी गुरुचरित्र. इतकं छोटंसं पुस्तक आहे, फक्त त्या पुस्तकामध्ये 52 श्लोक आहेत. 52 श्लोकाचं फक्त पुस्तक आहे. म्हणजे तुम्ही 52 श्लोकाचं जर तुम्ही रोज वाचायला लागलात तर तुमच्या जीवनात नको ते जे तुम्ही विचारसुद्धा केला नाही असे बदल घडायला सुरुवात होतील. तुमचं नशीब पलटून जाईल. कधी त्या नशिबाला चालना मिळाली, तुमच्या आयुष्याला गती मिळाली, ते सुद्धा तुम्हाला समजणार नाही. इतका पवित्र ग्रंथ इतकाच तो 52 श्लोकी ग्रंथ आहे गुरुचरित्राचा. त्यामुळे तुम्ही ते आणा, रोज पठण करा. तुम्हाला इच्छा आहे ना रोज पठण करण्याची, रोज करा. आता भरपूर ताईंना प्रश्न पडतो की आम्ही तर रोज पठण करायला तयार आहे, पण मांसाहाराचं काय करायचं, ब्रह्मचार्याचं काय करायचं? तर बघा, याच्यामध्ये नियम अटी वगैरे काही नाही आहे. तुम्ही मांसाहार करण्या अगोदर ते पठण केलं तरी सुद्धा चालेल, किंवा तुम्हाला इतकंच वाटतं नको पवित्र ग्रंथ इतकंच ते सुद्धा बुक पवित्र आहे, तर मी फक्त गुरुवारी करणार, तर दर गुरुवारी करायला सुरुवात करा, तरीसुद्धा काही हरकत नाही आहे. बघा, 52 श्लोकी गुरुचरित्राचं पठण करायचं आहे तुम्हाला रोज. त्याचप्रकारे datta bavani म्हणायला सुरुवात करा. ज्या घरात datta bavani ऐकली जाते किंवा वाचली जाते ना, त्या घरात कधीच दुःख येत नाही, त्या घरात कधीच दरिद्रता येत नाही. त्यामुळे त्या सगळ्यांनी आपल्या घरामध्ये datta bavani, तुम्हाला बोलता येत नाही, वाचता येत नाही, तुम्ही श्रवण करा, यूट्यूबला लावून द्यावं ते व्हिडिओ ऐकायला सुरुवात करा. इतकं प्रसन्न वाटतं, घर मन आपलं सगळं पवित्र होऊन जाईल. त्यामुळे गुरुचरित्राची 52 श्लोकी गुरुचरित्र datta bavani तुम्ही रोज ऐकायला सुरुवात करा. तुम्हाला खरंच सांगते, बोलता येत नाही, भरपूर आपल्या ताईंना अशा ताई आहेत म्हणजे त्यांना लिहिता वाचता येत नाही, त्यांनी आवर्जून मोबाईलला लावून द्या व ती ऐका मनापासून, तरीसुद्धा तुम्ही सेवा घडली असं होईल. किंवा तुमच्याकडे पुस्तक आहे, तुम्हाला लिहिता वाचता येत नाही, त्या प्रत्येक ओळीवरून मनापासून शुद्ध अंतकरणापासून तुम्ही बोट फिरवा, तरीसुद्धा तुम्हाला ती सेवा केलेल्याचं फळ मिळणार म्हणजे मिळणारच, एवढी गॅरंटी मी तुम्हाला देते. त्याचप्रकारे गुरुचरित्रातील 14वा व 18वा अध्याय तुम्ही वाचायला सुरुवात करा. तुमच्या जीवनात असंख्य असे बदल व्हायला सुरुवात होतील. असंख्य असे बदल जे तुम्ही स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता अशा गोष्टी सुद्धा तुम्हाला मिळतील. म्हणजे एखादी इच्छा अशी आहे, भरपूर वर्ष झाली तुम्ही त्या इच्छेच्या मागे लागला, खूप धावलात धावलात धावलात, पण ही सेवा केल्यामुळे तुम्हाला धावावं लागणार नाही, ती इच्छा तुमच्यापर्यंत येऊन स्वतः पोहोचेल. इतकी ताकद या ग्रंथामध्ये आहे व इतका पवित्र सगळे सेवा आहेत, अतिशय उच्च कोटीच्या अशा सेवा आहेत. त्यामुळे तुम्ही आवर्जून करा. मांसाहार जे लोक करतायत त्यांना समजा तुम्हाला सेवा करायची आहे पण त्या दिवशी तुम्हाला मांसाहार करायचा नाही, करून द्या त्यांना, खाऊ द्या, पण तुम्ही खाऊ नका. दर गुरुवारी करायचं आहे. दर गुरुवारी, गुरुवार तर अजिबात खायचंच नाही, घरात खायचंच नाही. माझा पर्सनली एक अनुभव सांगते. अगोदर महाराजांना मी घरी आणलं होतं, पण गुरुवारी आम्ही खात होतो अगोदरपासून, पहिल्यापासून आम्ही गुरुवारी खायचो. म्हणजे दर गुरुवारी म्हणजे आम्ही फक्त शनिवार, रविवार, सोमवार हे 3 वार आम्ही पाळत होतो. शनिवार, रविवार व सोमवार हे 3 वार आम्ही खात नव्हतो. अमावस्या, पौर्णिमा वगैरे एकादशी नाही खात आम्ही. पण गुरुवारी महाराजांना आणलं, पण महाराजांबद्दल मला एवढी माहिती नव्हती. आम्ही दर गुरुवारी खायचो व आमच्या नवरा बायकोची भांडण व्हायचे. व नंतर नंतर हळूहळू हे आम्हाला लक्षात यायला लागलं की ज्या दिवशी आपण गुरुवारी नॉनव्हेज खातोय त्या दिवसापासून आपल्या घरात भांडण सुरू होतंय, तंटा सुरू होतोय. पर्सनली माझा अनुभव आहे, मिस्टरांचा अनुभव आहे. मी त्यांना सांगितलं पहिल्यांदा, त्यांना पटलं नाही, कारण काहीही सांगते. पण ज्या वेळेस मी बंद केलं, तुम्ही खावा मी खाणार नाही, ते स्वतःने खाल्लं तरीसुद्धा भांडण व्हायचं आमच्यात, किंवा त्यांचा चिडचिडपणा व्हायचा किंवा काहीतरी त्रास व्हायचा. त्यावेळेस त्यांना समजलं की खरंच गुरुवारी खाल्ल्यामुळे आपल्या घरामध्ये वाद होत आहेत. त्यामुळे त्यांनी घरात आता पूर्ण फॅमिलीमध्ये गुरुवारी कोणीच खात नाही, नॉनव्हेज खात नाहीत. त्यामुळे तुम्ही सुद्धा आवर्जून घरच्यांना पटवून देण्याचा प्रयत्न करा. पटवून देण्याची गरज नाही, महाराज स्वतः घरामध्ये आपल्या सूक्ष्म रूपात वास करत असतात. त्यांचा प्रिय वार हा गुरुवार आहे व त्याच दिवशी तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर महाराज स्वतः तुम्हाला जाणीव करून देतील याची, तुम्हाला पटवून देण्याची सुद्धा गरज पडणार नाही. स्वतःचा अनुभव आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून आवर्जून तुम्ही गुरुवारी खायचं बंद करा व खरंच या सेवेला सुरुवात करा. खरंच तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करण्याची खूप इच्छा होती, त्या सगळ्यांनी 52 श्लोकी गुरुचरित्राचा पाठ करायला सुरुवात करा. लगातार 43 दिवस ही सेवा करा. 43 दिवसातच तुम्हाला अनुभव व तुमची प्रचिती येईल त्या या ग्रंथाची. व मी तर सांगेन रोजच करा, पण लगातार 43 दिवस करून पहा तुम्ही, तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. महाराज तुम्हाला प्रचिती दिल्याशिवाय तुम्हाला राहणार नाहीत. झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री swami samarth. धन्यवाद.